ही प्राथमिक आरोग्य पथक कोटमीची इमारत. खिडक्यांचे काच तुटलेले आहेत. भिंतींवरती भेगा आहेत. मीटरची जागा आहे, पण मीटर एम एस सी बीनी एम एस सी बी ऑफिसने काढून दिलेला आहे. विद्युत पुरवठा खंडित आहे. स्लॅब हा तुटलेल्या अवस्थेत आहे आणि हा वि मागच्या महिन्यामध्ये इथून पडला होता हा तुटून. ही रिंग आहे. या स्लॅबचे पण तुकडे पडलेले आहेत. हा संपूर्ण फ्लॅट, हा संपूर्ण स्लॅब तुटू शकतो, कारण खूप मोठा गड्डा पडलेला आहे. सलाख बाहेर निघालेली आहे, पूर्ण सलाख बाहेर निघालेली आहे. भिंतीची का मागच्या आठवड्यात इथे सापाची कोस होती, पण साप काही आढळून आला नाही. त्यामुळे ते व्यवस्थितपणे फिरता येत नाही, भीती आहे सापाची इथे.
इथे पण गळती होते औषधी भांडारामध्ये. संपूर्ण भिंतींना भेगा गेलेल्या आहेत. तिथे खिडकी होती पण ते खिडकी आता नाही इथे, चोरून नेली लोकांनी. इथला दार पण नाही. इथलं बाथरूम अशा प्रकारचं आहे. खूप आतमध्ये जाता येत नाही कारण सापाची भीती आहे. टाईल्स तुटून पडून राहिलेत खाली. ह्या तुटलेल्या टाईल्स. मागचं पूर्ण तुटलेलं आहे.
इथल्या भिंती पडून भेगा पडलेल्या आहेत आणि स्लॅब गळतो. हा डोक्यावर पडला असता सिस्टर, इथं राहिलो असतो तर.
हम्म.
हो ना, डोक्यावर पडला असता तर कसा का झाला असता?
केवढा मोठा आहे पण साला.
मग सलग बसल्या म्हणून बरं झालं.
बरं झालं अलग बसलो होतो तर.
ते.
हा हा बघा, हा वरती हा जो स्लॅब आहे त्या स्लॅबमधून ते पापडी निघून पडली. बरं झालं सिस्टर ह्या बाहेर उभ्या होत्या आणि मी पण स्टोअरमध्ये असल्यामुळे आम्ही वाचलो, नाहीतर जीवितहानी झाली असती. इथे बघा, इथे परत दोन पापड्या निघालेल्या आहेत, ह्यासुद्धा कोसळू शकतात. दोन साईडला दोन आहेत परत. आणि संपूर्ण इमारतीची अवस्था अशीच आहे. सगळीकडे स्लॅब हा कोसळण्याच्या तयारीत आहे. बघा, हा कधीही पडू शकतो. याला झूम करून दाखवतो. हा कधीही पडू शकतो. हा बघा, हा सुद्धा कधीही पडू शकतो. इकडचा पण पडू शकतो. हा बघा, हा मागच्या महिन्यामध्ये हा स्लॅब पडला होता. याच्यामध्ये लोखंडी सलाख दिसत आहे, त्याच्या बाजूचा पण पडू शकतो. या इमारतीमध्ये काम करणे अत्यंत धोकादायक आहे.
हम्म?
जंबराज आपण सरपंचींकडं
दिले नाही का त्या दिवशी?
नाही
तो नाही दिला का उपसरपंच?
नाही.
म्हणजे सगळ्याच दवाखान्यात गरज आहे नाही.
हम्म.
त्या जिल्हा परिषद शाळेला असाच गरज होता ना डबल स्लॅब.
याले टाकून आहे. टाकल्या का?
काय टाकली आहे?
चंद्रशेखर ना.
देते नाही हो.
बहिणी आहे बापू.
निरम्यात दुखवायचा म्हणजे निरम्यात गरम पाण्यात निरम्यात टाकायचा कपडे. त्याच्यानंतर मग नाही का धुवून झाले मग आपण पिळतो ना.